नमस्कार मित्रांनो, तर आमच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सावी आंघोळ करून रेडी झाली आहे. तिला कालच शाळेचा ड्रेस मिळालेला आहे आणि ती खूप जिद्द करत आहे की मला शाळेचा ड्रेस घालायचा आहे आत्तापासनं. This is Parth आणि इकडे हा त्याचा भाऊ. This is Raj and this is Aaradhya. आण सावी, काय आहे? मग काय आता घालणार आहेस?
हो.
नाही घालून गेलीस तर?
ना.
आतापासून नाही घालायचे, शाळेच्या वेळेवर घालायचा. बघा, मुलांना किती हौस असते नवीन ड्रेस घालण्याची आणि ती सावीलाही खूप हौस आहे. ती कालपासनं तिला कधी कधी सकाळी उद्या शाळा आहे असं होत होतं. काय म्हणतात याला? हा काय आहे?
ड्रेस.
हां?
पिनॅको.
पिनॅको आहे हा, पिनॅको. कळलं का? आणि हा शर्ट. आणि तो काय आहे तुझ्या हातात?
बेल्ट.
काय आहे?
बेल्ट.
बेल्ट आहे. काय आहे तुझ्या शाळेचं नाव?
घोरपडे.
काय आहे?
घोरपडे.
घोरपडे?
हो.
घोरपडे कहा कहा गिर पडे. असं होय. वेळ आहे सावी, मग घालायचा. आता जा, व्यवस्थित पहिले केस वगैरे कर आणि मग जेवण वगैरे केल्यानंतर घालायचा ड्रेस. थांब, ठेव, आतापासून नको, जा.
लावता येते बेल्ट. माझ्या.
तर सावी रेडी झालेली आहे अशा प्रकारे आणि आता तिने हा खूपच छान ड्रेस घातल्यामुळे थोडी लाजल्यासारखी करत आहे. इकडे बघ, इकडे बघ, कशी दिसतेस तू. ये इकडे, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
शोभनाला पाठवतो फोटो.
सावी.
हाय कर.
हाय कर, हाय कर, हा इकडे बघा. ती आता तिने ड्रेस घातलाय, त्यामुळे ती लाजल्यासारखी झाली आहे आणि आता खूपच अशी सुंदर दिसत आहे. आणि इकडे सामोरे म्हणतोय कॅमेरा समोर, पण ती काही येईना. इकडे बघ, इकडे बघ, इकडे जवळ ये, जवळ ये. ये की ड्रेस दाखव आपला.
ड्रेस दाखव ना.
दाखव.
नवीन नवीन घातले.
बघा.
नाही का थोडंसं.
हा, छान. थोडी दूर हो.
तुम्ही असेच घातले होते का रे? नवीन नवीन भेटला होता तर असेच भेटले होते.
हा, छान दिसतंय. मग सावी, कुठल्या याला आहेस तू, क्लासला आहेस? कुठल्या स्टँडर्डला आहेस?
KG 1.
KG 1ला आहेस. मग आता तुला शाळेचा ड्रेस मिळाला, कसं वाटते सांग. इकडे बघ, शाळेचा ड्रेस मिळाला, कसं वाटते? तर ही आहे सावीची शाळा आणि आता आम्ही सावीच्या शाळेत आलेलो आहोत.
आणि आज जरा लेट झालंय वाटते. चला उतर सावी. सावी बाय, सावी बाय, बाय बाय. जावा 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 जावा. जा, त्या मुली चालल्या, जा लवकर. बाय. जा ना, त्या मुली चालल्या, जा लवकर. जा ना, जा. ते बघ, ते आवाज मारताय तुला. बटा, हिला आवाज मार, जा. हिला जरा आता लेट झालं की घाबरते जरा. चला.
पहिले व्हिडिओ बंद कर.
<laughs> चल.
नाही, व्हिडिओ
तुला कशाला घाबरतेस? चला जा. चला जावा जा.